मान्सून तयारीच्या अनुषंगाने ठाणे सिटीमध्ये मोठ्या प्रमाणावर आपले जे नाले आहेत नैसर्गिक नाले त्याची साफसफाईचं काम आपण हाती घेतलं आहे साधारणतः मागील एक महिनेभरापासून आपण या कामात पूर्ण एजन्सी इन्वॉल्व केली आहे नऊचे नऊ प्र समितीमध्ये आपण वेगवेगळी एजन्सी डिप्लॉय करतो त्यांची मदतीतून नाल्यांची साफसफाई आपण करतो वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सतत त्याच्यावर मार्गदर्शन आणि सं नियंत्रण आहे माझंसुद्धा आहे चौथा पाचवा विजिट आहे प्रत्येक लोकेशनवर नाही साधारणतः सर्व प्रमुख जे आपले नाले आहेत त्याच्या सफाईचे काम झालेलं आहे अजून बरेचशा फ्लोटिंग मटेरियल आपला दिसते जे दर दिवस फ्लोट होऊन येणारा मटेरियल आहे त्यालासुद्धा आपण कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो अनेक लोकेशनवर आपण एक टेम्पररी मेजर म्हणून गाडी बसवला आहे जेणेकरून येणारा जे कचरा आता नव्याने गेन केल्यानंतर येणारा जे कचरा आहे प्रोटीन मटेरियल आहे तो आपण कॅप्चर करू तो अरेस्ट करू आणि त्याला बाहेर काढत बसू काही लोकेशनवर मीडियम टर्म आणि लॉंग टर्म सल्युशनची आवश्यकता आहे मीडियम टर्म सल्युशन आपल्याला द्यायचा आहे तो काम आता आपण मान्सूनच्या दरम्यान त्याची प्लॅनिंग करणार आणि त्याच्यानंतर मॉन्सून समाप्त झाल्यानंतर लगेच त्याची कारवाई आपण सुरू करणार त्याचा एक मास्टर प्लॅन होऊन सिटीच्या आपण तयार त्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे लॉन्ग टर्म प्लॅनसुद्धा सिटीमध्ये खूप आवश्यक आहे तेव्हा मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे जनसंख्येच्या घनत्व वाढतो वास्तूची सोयीसुविधा वाढते विकास काम वाढत आहे त्याच स्पीडने साधारणतः नैसर्गिक ना, ना नदी नाले जे आपले आहेत आपले जे स्किल्स आहेत ते अरुंद होत आहे आणि लॉंग टर्म मेजर म्हणून त्यांच्या कंपनी ते ब्रिपि तयार करून आणि त्यामध्ये जिथे जिथे त्यांच्या आवश्यकता आहे टेनिकल पॉईंट्सवर ते आयडेंटिफाय करून त्याच्यावर काम करण्याची आवश्यकता आहे आणि ती प्लॅनिंगसुद्धा आपण आता या मान्सूनमध्ये सुरू केलं आहे उदाहरण द्यायचं असेल तर पेढ्या मारुती हा जे परिसर आहे तो सखल भाग आहे आणि तिथे तसंच सारखा सारखी परिस्थिती तयार झालेली आहे बशीसारखी चार पाच रस्ते येऊन तिथे एकाच लोकेशनवर भेटतात तिथे जे चेंबर्स आहेत ते अरुंद आहेत आणि जे बाहेर पडणारा पाणी आहे खाडीकडे जाणारा तो सुद्धा आपल्याला फिलेटवर करून झालेला आहे तिथे कंपनी विकासामुळे आता या कंपनी दुरुस्तीच्या अनुसार करून आणि त्याच्यासाठी तिथे आपल्याला एक इंटिग्रेटेड प्लॅन आवश्यक आहे त्यामध्ये मदत घेऊन आपले वरची जे मंडळी आहे आपले कन्सल्टंट्स आहेत त्यांची मदत घेऊन आणि तसेच स्थानिक जे नागरिक आहेत व्यापारी आहेत सन्मानित जनप्रतिनिधी आहेत त्यांचा ओपिनियन घेऊन आपण लाँग टर्म प्लॅनसुद्धा करणार आहेत थोडक्यात या मान्सून मध्ये आपण ठाणे महानगरपालिकेने जे काही तयारी केलेली आहे त्याच्या आधारावर आपल्याला असं वाटते की आपण मान्सूनला तोंड देण्यासाठी तयार आहोत साधारणतः पुढील चार महिनेमध्ये अठ्ठेचाळीस दिवस आपल्याकडे हाय टाईटचे दिवस असणार आहे प्रत्येक महिनेमध्ये बारा दिवसचा हाय टाईटचा दिवस, दिवस असणार आहे आय एम डीच्या प्रेडिक्शनप्रमाणे यावर्षी पाच सहा ते दहा टक्के अतिरिक्त पाऊस पडणार आहे मान्सूनचा जोर राहणार आहे तो निश्चितरित्या आपल्यासाठी एक चॅलेंज आहे परंतु मला विश्वास आहे की आपली यंत्रणा या अतिरिक्त सुद्धा त्याला चॅलेंज त्या चॅलेंजच्या समोर जाण्यासाठी तयार आहे आणि आपण कंप्लिटली सज्ज आहोत सतर्क आहोत एक जूनपासून आपल्या ट्वेंटी फोर बाय सेवनच्या कंट्रोल रूमसुद्धा आपण सुरू केलेला आहे त्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी डिझास्टर मॅनेजमेंटचे अधिकारी कर्मचारी आणि विद्युत मंडळचे अधिकारी कर्मचारी आपण तिथे बसवला आहे आणि कुठल्याही प्रकारची तक्रार कुठल्याही प्रकारची जे आपला समोर संकट लहान मोठा आला तर त्याला आपण संमिलित पद्धतीने तोंड देतो